निळा शक्ती प्रदर्शन होते आणि त्यापूर्वीच आज Vinayak Mete साहेबांच्या समाधीचं दर्शन पण घेतलंय. काय सविस्तर?
आता Vinayak Mete हे तसे मराठा समाजाचे अत्यंत संघर्षशील नेते होते आणि मराठा आरक्षणासाठी त्यांचा लढा हा अत्यंत मराठा समाजाला जागृत करणारा होता. गेले अनेक वर्ष ते अखिल भारतीय मराठा महासंघामध्ये सुरुवातीला होते, नंतर त्यांनी त्या शिवसंग्रामी संघटना सुरू केली आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये त्यांनी आपल्या मराठा समाजाचा आवाज उठवला होता. अचानक अपघातामध्ये म्हणजे मराठा समाजाच्या आरक्षणाच्या प्रश्नावर आयोजित केलेल्या बैठकीला ते मुंबईला येत असतानाच त्यांचा अपघात झालेला होता आणि अकाली त्यांचं मोठं प्रचंड अशा पद्धतीचं धक्कादायक निधन झालेलं होतं. त्यांचे आणि माझे अत्यंत जवळचे संबंध होते. मराठा समाजाच्या आरक्षणाला सातत्यानं RPIने पाठिंबा दिला होता आणि Vinayak Mete आणि आम्ही ते सर्वजण आम्ही महायुतीसोबत होतो. तर आज त्यांच्या समाधीला भेट देण्यासाठी मी इथं आलेलो आहे. त्यांच्या पत्नी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि एकतर आता हे या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं त्यांचं जे स्मारक आहे ते स्मारक उभं करण्याचा एखादा प्लॅन त्यांच्या पत्नीने आणि बनवावा. नक्की राज्य सरकारच्या वतीने नक्की त्यामध्ये जी काही मदत करणं शक्य आहे ते आम्ही करणार आहोत. पण मराठा समाजाचा अत्यंत ॲक्टिव्ह असणारा नेता, मनमिळावू नेता, स्वभाव अत्यंत चांगला असणारा नेता आज आपल्यामध्ये नाही, याची खंत आमच्या मनामध्ये आहे. मी Vinayak Mete यांचं स्मरण करतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र. चला.
मित्रपक्ष.